कर्तव्यदक्ष आमदार, बुलढाणा विधानसभा मतदारसंघ, आपणास सप्रेम नमस्कार. महोदय, आपण ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मातृतीर्थ बुलढाणा शहरांसह जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरिता सामाजिक सलोखा प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोन नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात समस्त जातीधर्मियांच्या भावनांचा विचार करत देशातील सद्यस्थितीत सर्वात उंच असे अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचे तथा महापुरुषांची स्मारके व सामाजिक भवने उभारून सर्वांना विकासाच्या प्रवाहात घेत बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची नव्हे तर देशभर नवीन ओळख निर्माण केली. महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा वर्तमान समाज व भविष्यातील पिढ्यांना प्रेरणादायी ठरेल अशा प्रकारचे स्फूर्तिदायक कार्य आपल्या माध्यमातून संपन्न झाले. सर्वांगीण विकासासोबतच सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, आरोग्य, कृषी, सिंचन, पर्यटन, रोजगार आदी सर्व क्षेत्रात विकास करत निरंतर कार्य सिद्धीस नेत आहात. स्वच्छ व सुंदर शहर या संकल्पनेच्या माध्यमातून बुलढाणा नगर परिषद व संपूर्ण मतदारसंघातील ग्रामीण क्षेत्रात उल्लेखनीय व अद्वितीय असे कार्य आपल्या मार्गदर्शनात केले जात आहे. युवक, महिला व नागरिकांच्या सुदृढ आरोग्याकरिता शहरातील व ग्रामीण भागातील मध्यवर्ती चौकात खुल्या व्यायामशाळा व सांस्कृतिक भवन आपल्या विधायक कार्याची वेगळी ओळख निर्माण करून देत आहे. तिला मान देऊन आपण भरघोस विकास निधी देऊन राज्यातील पहिल्याच भव्य अशा निमा भवनाची निर्मिती करून सर्व निमा चिकित्सकांना समाजोपयोगी आरोग्यसेवा करण्याची प्रेरणा आपल्या माध्यमातून मिळाली, हे आमचं अहोभाग्य समजतो. आपण करत असलेल्या सर्वसमावेशक व सर्व भीमा कार्यातील कर्तव्यनिष्ठा व समर्पण भावना सर्वांकरता सदैव प्रेरणादायी ठरत असून आम्ही समस्त निमा संघटनेचे पदाधिकारी मनपूर्वक कृतज्ञता व आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या नेतृत्वात बुलढाणा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास असाच निरंतर घडत राहो, आपणास निरोगी उदंड आयुष्य मिळो, जयंतीच्या शुभप्रसंगी धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो आणि शुभकामनांसह या शुभ समारंभ प्रसंगी आपणास हे मानपत्र मनपूर्वक समर्पित करीत आहोत. आपले विनीत, National Integrated Medical Association, Buldhana शाखा.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण भाऊंचं स्वागत आणि सत्कार करूयात.